विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना डेंग्यूची लागण झाल्याचं सध्या समजतंय. कालपासून वडेट्टीवार यांची प्रकृती खराब आहे. नागपूरच्या खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असल्याचं सध्या समजतंय. विजय वडेट्टीवार यांचे दौरे त्यामुळे रद्द सुद्धा करण्यात आले आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण पाहतोय विजय वडेट्टीवार यांना डेंग्यूची लागण झाल्याचं सध्या समजतंय. त्यांची सध्याची प्रकृती नेमकी काय सांगते?
गौरी, गेला आठवडाभर विजय वडेट्टीवार हे मुंबई, Pune, नाशिक, दिल्ली दौऱ्यावर होते. त्यानंतर ते गुरुवारी रात्री नागपुरात पोहोचले. काल त्यांना सकाळी अस्वस्थ वाटू लागलेलं होतं, ताप आलेला होता. त्यानंतर ते नागपूरच्या खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी गेले. तिथे डॉक्टरांनी त्यांना दाखल करून घेण्यास सल्ला दिला. त्यानंतर ते दाखल झाले आणि काल रक्त तपासणी केली. त्यानंतर जो अहवाल आलेला आहे त्या अहवालात डेंग्यूची लागण झाल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे विजय वडेट्टीवार हे आता खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. मात्र त्यांची प्रकृती ही स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिलेली आहे. गेल्या आठवडाभर मोठ्या प्रमाणात पाऊसही होता आणि वातावरणात बदल झालेला आहे आणि त्याचाच परिणाम दिसून येतोय की डेंग्यूची लागण झालेली आहे. मात्र आता परिस्थिती जी आहे आणि जी कंडिशन आहे विजय वडेट्टीवार यांची ती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिलेली आहे. गौरी,
नक्की जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.